आज सकाळ सकाळ वातावरण खूप छान झालं होतं. बाहेर थोडा रिमझिम पाऊस पडत होता आणि मला आठवण आली ती आमच्या बारामतीत मिळणाऱ्या SKRच्या कटवड्याची. तर आज मी ठरवलं की तो बनवायचाच. तर त्यासाठी मी पहिल्यांदा वडा तयार करून घेतला. तर त्यासाठी बघा मी या ठिकाणी 4-5 बटाटे घेतले, ते व्यवस्थित उकडून मॅश करून घेतलेले आहेत. त्यासाठी लसूण, आलं, त्याचप्रमाणे कोथिंबीर, मिरची आणि धणे थोडेसे घेतले, ते वाटून घेतले. त्याचबरोबर तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरा आणि हे सगळं जे आहे आपण मिरचीचं वाटण तयार केलं होतं ते सगळं घालून घेतलं. ते व्यवस्थित परतून घेतलं, त्याच्यात थोडीशी हळद घातली आणि ते छान परतून घेतलं आणि ते आता त्या बटाट्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. तर कोथिंबीरीमुळे हे वाटण जास्त झालेलं आहे आणि माझ्या मिरच्या पण थोड्याशा कमी तिखट होत्या. त्याचबरोबर त्याच्यामध्ये थोडेसे मीठही घातलं आहे चवीपुरतं आणि त्याचे अशा पद्धतीने गोळे तयार करून घेतले. आता या ठिकाणी बघा मी बेसन पीठ घेतलं, त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ, हळद, त्याचबरोबर जिरी, ओवा आणि अगदी चिमूटभर मी या ठिकाणी सोडा घातलेला आहे आणि ते व्यवस्थित त्याची स्लरी तयार करून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालून बघा अशा पद्धतीने. तर या ठिकाणी मला कट तयार करायचा होता. आता कट तयार करण्यासाठी मी ऑलरेडी मसाला तयार केला होता, पण त्या सगळ्या मसाल्याची साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. हा मसाला कशा पद्धतीने केलेला आहे, अगदी सोपा आहे. मी या ठिकाणी एक कांदा, एक टोमॅटो आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलं होतं आणि लसूण, आलं आणि थोडीशी कोथिंबीर ते मिक्सरला बारीक फिरवलं होतं. तर या ठिकाणी बघा अशा पद्धतीने ते वाटण तयार केलं होतं मी कटवड्याचं. आणि या ठिकाणी बघा त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला, त्याचबरोबर काळं तिखट, हळद आणि मीठ घालून या ठिकाणी बघा अशा पद्धतीने कट तयार करून घेतला. आता तो 10-15 मिनटं तसाच उकळू द्यायचा आहे आपल्याला. आणि या ठिकाणी बघा आपण वडे पण तयार करून घेऊयात. तर बघा या ठिकाणी भाजू नये म्हणून मी अशा पद्धतीने वडे तेलामध्ये सोडलेले आहेत, गरम तेलामध्ये. आता वडे तयार करण्यासाठी तेल पहिल्यांदा गरम करून नंतर ते कमी मीडियम गॅस करायचा आहे. तर बघा या ठिकाणी मस्त असा कटवडा आपला तयार झालेला आहे. तर अगदी हा SKR vada pav कटवड्याची आठवण करून देत होता आणि मला तर खूप आवडला आणि घरातल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडला. तुम्हाला पण ही रेसिपी ट्राय करायची असेल तर नक्की ट्राय करा. Thank you for watching.